कारण माझे शेतकरी बांधव किंवा कोणी अशा पद्धतीने पिकवणाऱ्यांना शंका येईल की आंब्याचा सीझन संपलेला आहे किंवा संपत आलेला आहे आणि हे आता व्हिडिओ अपलोड करत आहेत. परंतु मी पण असंच यूट्यूबवरती माहिती पाहिलेली होती आणि ती माहिती पाहिल्यानंतर मी स्वतः वीस ते पंचवीस कॅरेट अशा पद्धतीनं पिकवलेले आहेत आणि त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. आज आपण आंबे कसे पिकवायचे याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहोत. माझ्याकडे जवळपास सहाशे आंब्यांची मी लागवड केलेली आहे आणि आंबे तोडल्यानंतर पिकू कसे घालायचे, पिकवायचे कसे, तर बऱ्याच वेळेस गवत नसतं, तणीस नसतं, कारण मराठवाडा हा दुष्काळी भाग आहे आणि साळीचं जे तणीस असतं ते तणीस तर बुडाल्यातच जमा झालेला आहे. या कॅरेटमध्ये मी बरेचसे आंबे पिकवलेले आहेत, कारण मी हा स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्यामुळं मी सांगण्याचा सर्व शेतकरी बांधवांना प्रयत्न करतो आहे. तर या कॅरेटमध्ये हे जे पेपर आहे हा पेपर घ्यायचा. हा पेपर घेतल्यानंतर याच्या बुडाला वर टाकायचा. पेपर टाकल्यानंतर इकडच्या साईडनं एक पेपर टाकायचा. अशाच पद्धतीनं या साईडनं पण असा पेपर टाकायचा. अशा पद्धतीनं हा पेपर टाकलेला आहे. चारही बाजूनं अशा पद्धतीने हे पेपर टाकायचे, तीन बाजूनं, आणि आपण हे पेपर लावलेला आहे. आणि आता ही चौथी बाजू इकडनं सुद्धा अशा पद्धतीनं पेपर लावायचा आणि हे जे आंबे आहेत हे टाकायचे. आता ही एक लेअर आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं आंबे लावून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर हा जो कागद आहे तो कागद हे जे आहे पेपर या ठिकाणी अशा पद्धतीनं झाकून घ्यायचं. याला झाकल्यानंतर दुसरी लेअर लावायला सुरुवात करायची.
आता ही दुसरी लेअर झाली. दुसरी लेअर झाल्यानंतर पहिल्या प्रमाणात अशा पद्धतीनं हा पेपर पूर्णपणे झाकून घ्यायचा. पद्धतीनं हे जे कॅरेट आहे हे कॅरेट पूर्ण भरलेलं आहे. शेवटी हा पेपर झाकून घ्यायचा, असा पूर्ण झाकलेला आहे. आणि पेपर झाकल्यानंतर हे जे आहे पेपर इकडचा हे असा असा दुमडून टाकायचा, हा असं दुमटायचा, दुमडून टाकायचा, अशा पद्धतीनं दुमडायचा. आणि हे जे कॅरेट आहे हे सात ते आठ दिवस ठेवलं की सात ते आठ किंवा नऊ दिवसापर्यंत पिकतं. कारण माझे शेतकरी बांधव किंवा कोणी अशा पद्धतीने पिकवणाऱ्यांना शंका येईल की आंब्याचा सीझन संपलेला आहे किंवा संपत आलेला आहे आणि हे आता व्हिडिओ अपलोड करत आहेत. परंतु मी पण असंच यूट्यूबवरती माहिती पाहिलेली होती आणि ती माहिती पाहिल्यानंतर मी स्वतः वीस ते पंचवीस कॅरेट अशा पद्धतीनं पिकवलेले आहेत आणि त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. हे जे कॅरेट यापूर्वी पिकवलेलं होतं अशा पद्धतीने हे आंबे कॅ पिकले पिकलेले आहेत. हे पहा, याच पद्धतीने मी हे आंबे केशर आंबे पिकवले आणि याला असा अशा पद्धतीचा कलर आलेला आहे. सर्व माझ्या सबस्क्रायबर्स, व्ह्युअर्स यांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.